हॅलो ऑल, मी स्वामिनी. हा माझा पहिला व्लॉगचा श्री गणेशा माघे गणेश जयंतीच्या मुहूर्तावर करत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत दर्शनासाठी चिंचवड गावातील मोरया गोसावी मंदिरामध्ये. अशा दिवशी दर्शनाला फार गर्दी असते, पण इथे लोकसुद्धा दर्शन रांगेमध्ये अगदी काटेकोरपणे करतात. तरी आम्हाला साधारणतः एक तासामध्ये दर्शन मिळाले. या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती सांगायची तर हे मंदिर बनवण्यामागील हेतू असा होता की गणेश भक्तांना अष्टविनायकांचे दर्शन एकाच ठिकाणी घडावे. स्वतः मोरया गोसावी हे गणपतीचे अवतार होते व पुढील सात पिढ्यांमध्ये गणेशाचे अंशरूपाने अस्तित्व होते. दर्शन झाल्यावर इथे काही भक्त प्रसाद म्हणून मोदक आणि लाडू वाटप करत होते. आणि मोदक म्हणला की माझ्या जिभेला असलं पाणी सुटतं ना, आणि त्यात उकडीचा मोदक म्हणजे माझा जीव की प्राण. मग आम्ही प्रसाद घेऊन निघालो व जाताना माझी एक फेवरेट भेळ खाऊन घरी निघालो. तुम्ही पण ही भेळ नक्की ट्राय करा. अशी भेळ तुम्हाला कुठेच मिळणार नाही. लोकेशन माहीत नसेल तर कमेंटमध्ये लोकेशन टाईप करा आणि माझा पहिला व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि मला प्रोत्साहन द्या. Thank you.